आणि करू आम्ही ते चाललं आमचे प्रयत्न इथे. बोर्ड
नाही, आता एक एकदम काही एवढ्या गोष्टी होणार नाहीत.
बोर्ड बोर्ड ला सध्या बोर्ड लावायचं हे चाललं आहे. प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावून असे ठिकठिकाणी इथपर्यंत लोक पोचतील असा आम्ही प्रयत्न करतो.
हां, नक्कीच पुढच्या वेळी आता येऊ तेव्हा आम्हाला पाहायला भेटावं.
हां.
वाड्याच्या बाहेर आल्यानंतर त्यावेळचा काही नजारा असेल, पुढं हा डोंगर बघून कळतंय. वरंधा घाट आणि हा समोर वाडा. मी तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन भागात आणि आज आपण शिवथरघळला आलोय. येताना ताम्हिणी मार्गे आम्ही आलो दोघे, सोबत समीर आहे आणि आमचे राजगड परिवाराचे आणखी दोघं आहेत, ते वरंधा मार्गे आलेत. ते आता पोचलेले असतील पुढे. आम्हाला लांबही पडलं आणि आम्ही शिरवलीला थांबलेलो. तर आता आपण तिकडे जाऊ आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शिवथरघळसोबत आपण वाडा एक पाहणार आहोत. आज जो वाडा बघणार आहे तो आहे ह्या जावळीच्या खोऱ्यातला शिवथरघळमधला चंद्रराव मोरे यांचा हा राजवाडा. राजवाड्याचे काही अवशेष आहेत ते त्या शिवथरघळच्या वरच्या गावाच्या बाजूला आहेत. शिवथरघळ ही रायगड जिल्ह्यातली येणारी एक घळ आहे आणि सर्व बाजूंनी डोंगर आहे हिच्या. वाघजाई दरीच्या हे कुशीमध्ये वाघजाई दरीच्या हे कुशीमध्ये येणारं ठिकाण आहे. महाडपासून हे तीस किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यावरूनही हे जवळ पडतं. पुण्यावरून स्वारगेटवरून एक एस टी येते इथं साडेआठ वाजता, ती पौडला आमच्या इथं असते. ही एस टी इथं थांबते एक दीड ते दोन तास आणि ही एस टी ह्या एस टीनेच आपण पुन्हा पुण्याला सुद्धा जाऊ शकतो. मी एस टीने येणार होतो, पण आमचा वाडा प पाहायचा आणि दुसरीकडे पण जायचा एक प्लॅन होता, त्याच्यामुळे हा प्लॅन आम्ही एस टीने न करता स्वतःच्या गाडीने केला आहे.
कुंभे, कसबे आणि आंबे अशा तीन शिवथर वस्त्या. चहूबाजूंनी वेढलेल्या हिरव्यागार झाडाझाडोऱ्याने झाकून टाकलेल्या डोंगराच्या पोटात शिवथरघळ आहे. या घळीला समर्थ सुंदर मठ म्हणत.
तो धबधबा तिकडचा बघण्यासारखा, पावसाळ्यात आलो असतो ना आणखी चांग चांगला दिसला असता.
तरी पण पाणी चालू आहे.
हम्म, अजून पाणी पडतंय.
आम्ही ताम्हिणी मार्गे दोघं आलो होतो आणि वरंधा मार्गे आमचे दोन मित्र आलेले राजगड परिवारातले, तर ते आत्ता आमच्या आधीच इथं पोचलेले आहेत, अंकित आणि आशिष.
नमस्कार.
अर्धा तास झाला ते वाट बघतात आहेत आणि आत्ता आम्ही पोचलो. तर आता दर्शन घेऊन पुढे आपण वाड्याकडे जाऊया.
गिरिकंदरी सुंदरवन, सुंदर वाहती जीवन, त्यामध्ये सुंदर भवन रघुनाथाचे, हे वर्णन केलं आहे समर्थ रामदासांनी या घळीबाबत. शिवथरघळ ही मोऱ्यांच्या जावळीत येत. ते विजापूर दरबारचे वतनदार देशमुख होते. सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये छत्रपतींनी हा परिसर आपल्या ताब्यात घेतला. सोळाशे एकोणपन्नासमध्ये समर्थ या घळीत वास्तव्यासाठी आले. ते दहा अकरा वर्ष याच ठिकाणी राहिले. दासबोधाचा जन्मही याच घळीत झाला. सोळाशे शहात्तरमध्ये छत्रपती दक्षिण दिग्विजयासाठी जाताना श्री समर्थांचा आशीर्वाद येथूनच घेऊन पुढे गेले. या घळीचा शोध धुळे येथील विख्यात समर्थ भक्त श्री शंकर कृष्णदेव यांनी एकोणीसशे तीस साली लावला. आता इथलं व्यवस्थापन शिवथरघळ श्री सुंदर मठ सेवा समिती मार्फत केलं जातं. समर्थ, कल्याण स्वामी, मारुती व श्रीराम यांच्या इथं मूर्ती असून दुपारी महाप्रसादाची इथं भक्तांसाठी सोय आहे.
हा संपूर्ण जावळी परिसर, हा जावळीचं खोरं आहे. हे हे जावळीचा परिसर सगळं ते फिरत होते. फिरताना फिर त्यांना कळालं, समजलं त्यांच्या गुप्तहेरांकडून की वरती चंद्रराव मोरे राहतात, ते आदिलशहाला मिळालेले आणि ते शिवाजी छत्रपतींच्या विरोधात काम करतात म्हणून. ते राजांना राजेपण मानत नव्हते, राजांचं राजेपण मानत नव्हते, ते ग्राह्य धरत नव्हते, त्यांना म्हणजे विरोध करत होते, त्यांच्यावर हल्ले करत होते, त्यांची सगळी बित्तम बातमी आदिलशहाला पुरवत होते. म्हणून ह्यांनी काय केलं की ही जागा त्यांना दिसली, सापडली. हे खाली भयंकर खोल दरी होती, इतकी खोल दरी होती की खाली उतरणं वर चढून येणं सोपं नव्हतं. ज्यावेळेस हे तिघंजण इथे आले त्यावेळेस इथे बिबटे, पट्टेरी वाघ, दाण्या वाघ आणि मोठमोठे साप, नाग असे खूप भयंकर होते. त्यांनी दिनकर स्वामींना आणि कल्याण स्वामींना सांगून सगळी घाण साफ केली. त्या साफ करायच्या आधी ह्या सगळ्या जनावरांना खाली दरीमध्ये पाठवलं आणि सांगितलं की तुम्ही दरीची सीमा दिलेली आहे, त्या सीमेच्या बाहेर जायचं नाही म्हणून. का तर त्याचं कारण पुढे सांगतो तुम्हाला. म्हणजे हे सगळे ऐकवा ऐकिवात माहिती आहे, म्हणजे मी काही त्या काळातला नाही आहे, मी ऐकिवात माहिती आहे, चांगल्या जाणकारांच्या मुखातून हे ऐकायला मिळालं, तेच मी तुम्हाला सांगतो आहे. तर त्यांनी खाली पाठवून दिले, हे सगळे घळ साफ केली.
साफ करून चंद्रराव मोरेंचा आणि शिवाजी राजांचा सलोखा व्हावा, एकी व्हावी ह्या कारणासाठी त्यांनी गणपतीची स्थापना केली. आणि त्या गणपतीच्या स्थापनेला त्यांनी राजांना पण बोलवलं आणि चंद्रराव मोरेंना पण बोलवलं. पण राजे आले पण हा नाही आला. हा ह्याच्या अंगामध्ये अहंकार खूप होता, तो आला नाही चंद्रराव मोरे. आणि विशेष म्हणजे पहा तुम्ही, हे इथं बसले खाली आणि ह्याच्यावरती चंद्रराव मोरेंचा वाडा आहे. ह्या ह्याच्यावरती चंद्रराव मोरेंचा वाडा आहे. म्हणजे शत्रूचा वाडा वरती आणि खाली घळीमध्ये समर्थ बसलेले. हे जेव्हा चंद्रराव मोरेंना कळालं त्यावेळेस ह्यांना मारायसाठी त्यांनी आदिलशाहीचं सैन्य आणि स्वतःचं सैन्य गळीमध्ये इथे खाली पाठवलं. ज्यावेळेस पाठवलं त्यावेळेस ह्यांना अंतर त्यांना कळालं की शत्रू आपल्याला मारायला आलेलं आहे. तर ह्यांनी खाली जे सैन्य आपलं ठेवलं होतं, वाघ, सिंह, सिंह नव्हते, वाघ, बिबटे आणि मोठमोठे साप, नाग, विषारी होते, त्या त्यांना त्यांच्यावर हल्ला करायला आज्ञा केली. ह्यांनी इतके हल्ले केले त्यांच्यावरती की ते शत्रू सैन्य पळून गेलं, परत इकडे फिरकलंच नाही. हे दहा वर्ष इथे राहिले. दहा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी दासबोध ग्रंथ लिहिला. दासबोध ग्रंथ हा असा आहे की आपण जसं एखादा नवच्या गुरुचरित्र पारायण करतो किंवा नवनाथाची पोथी वाचतो किंवा साईबाबांची, गजानन महाराजांची पोथी वाचतो, त्याच्यामध्ये काय असतं की एखादा स आपलं काहीतरी इच्छित असतं आणि त्याचा आपण संकल्प करतो आणि मग ते आपलं काम पूर्ण झाल्यानंतर आपण त्याचं पारायण करतो. नऊ नऊ दिवसाचे पारायण करतो किंवा दहा दिवसाचे करतो किंवा नऊ पारायणं करतो, अठरा पारायणं करतो. अशा असा जो इप्सित आहे तसा हा ग्रंथ नाही आहे. ह्या ग्रंथामध्ये रोजच्या जीवनातील बारीक सारीक घटना त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आज साडेतीनशे चारशे वर्षात जाऊन त्यांना झाले, त्या काळातली जी परिस्थिती होती ती आजही प्रचलित आहे. काहीच फरक नाही, थोडा फक्त टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येतोय, बाकी काहीही झालं नाही. आहे तेच चालू आहे, आहे तेच अत्याचार चालू आहेत. तुम्ही विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे तेव्हापासून जे चालू आहे ते अजून काही बंद झालेलं नाही आहे. असा तो त्यांनी स्वतः सांगायचा प्रयत्न केला, सांगितला आणि कल्याण स्वामींनी लिहिला. म्हणजे ॲक्च्युअल ह्याच्या पाठीमागे एक छोटीशी जागा आहे, तिथे त्या दोघांनी बसून लिहिलं. आणि तिथे ह्या मूर्त्या बसवता येत नव्हत्या, हा एवढा पसारा करता येत नव्हता, लोकांना दर्शन घेता येणार नाही, ह्या उद्देशाने फक्त दोन फूट तीन फूट जागा पुढे घेऊन ही जी उंची आहे इथे यांच्या मूर्त्या स्थापन केल्या. पाठीमागे जागा आहे त्यांची, चौथरा आहे, जसं त्या तसाच तो आहे. ह्यांच्या पादुका आहे ह्या अशाच आहेत, तेव्हापासून त्या इथेच आहेत पादुका.
इथे लिहायला सुरुवात केल्यानंतर चार महिने इतका पाऊस सुरू झाला, भयंकर पाऊस झाला. हे आपली उपजीविका खालच्या चार पाच वाड्या वस्त्यांवर जायचे, भिक्षा मागायचे दोघंजणं आणि भिक्षा मागून आपली उपजीविका करायची. पण चार महिने जेव्हा पाऊस सुरू झाला तर चार महिने यांना सूर्य दिसत नव्हता. इतका पाऊस होता, इतका पाऊस होता, प्रचंड प्रमाणात सगळं घळ पाण्याने भरलेली होती, खाली जाता येणं शक्यच नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये ह्यांनी दोन तीन दिवस उपाशी काढले आणि वरतून रोज चार महिने रोज एक गाय इथे यायची, इथे यायची सकाळी दोन तांबे आणि संध्याकाळी दोन तांबे त्यांना दूध द्यायची आणि त्या दोन दोन तांब्यावरती यांनी चार महिने दिवस काढले. उपाशी राहून किंवा त्यांच्या योग साधनेच्या आधारे त्यांनी ते इथे दिवस काढले. तो ग्रंथ आपल्यासाठी अजून किती पिढ्या आपण जातील त्याचा भरोसा नाही आहे. त्या पिढ्यांसाठी त्यांनी तो दिलाय, ग्रंथ दिलाय आपल्याला. आपण तो वाचत नाही, आपण त्याची पावित्र्यता राखत नाही. त्याचं अनुकरण करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मनाचे श्लोक वाचलेत, खूप सुंदर वाचलेत, खूप चांगले वाचलेत, तुमच्या पद्धतीने तुम्ही खूप चांगले वाचलेत. हे ही बुद्धी तुम्हाला होणं म्हणजे त्यांची कृपा आहे. ह्यांनी मनाचे श्लोक चाफळला लिहिले. चाफळला कसे लिहिले तर त्यांना चाफळला असताना अंगलाईच्या डोहामध्ये रामाने प्र दर्शन दिलं आणि सांगितलं की मी माझ्या मूर्त्या मी डोहामध्ये आहे त्या बाहेर काढ. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं, गावकरी आहे गोसाळा आहे का, ह्याला काय कळतंय, हा खोटा काहीतरी बंडला मारतोय. पण ह्यांनी स्वतः डोहामध्ये उडी टाकून त्या मूर्त्या बाहेर काढल्या. तर बाहेर काढल्या तरी लोक ऐकेना. त्यांना जागा कुठे दिली तर स्मशानभूमीत दिली. आज चाफळचं मंदिर म्हणजे ती स्मशानभूमी आहे, तिथे त्यांनी स्थापन केलं आहे. आणि त्यांनी रामनवमीचा उत्सव सुरू केला. दरवर्षी रामनवमीच्या उत्सवाला ते शिदा गोळा करायचे आणि भंडारा करून ते लोकांना वाटायचे. तर शिवाजीराजांची पहिली भेट चाफळला झाली त्यांची, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी असं असं उपक्रम करतोय. तो उपक्रम करतो म्हटल्यानंतर त्यांनी म्हणे की दरवर्षीचा जो शिदा आहे रामनवमीच्या उत्सवाचा, तो सगळा शिदा तुम्हाला मी पाठव पाठवत जाईल, सगळीच्या सगळी रसद मी पाठवत जाईल, असं त्यांनी राजाने सांगितलं. आणि दरवर्षी बरोबर आठ दिवस राहिले, राहायच्या आधी सगळी सामग्री शिवाजीराजे पाठवत होते. पण एके वर्षी शिवाजीराजे मोहिमेवर अडकले आणि ते शिदा पाठवायला विसरले. आठ दिवस राहिले.
कल्याण स्वामी, दिनकर स्वामी, उद्धव स्वामी त्यांना म्हणाले की स्वामीजी, राजाने अजून शिदा पाठवला नाही, तोंडावर आलाय उत्सव, काय करायचं? येईल, थांबा जरा, सगळं रामरायाला काळजी आहे, ते पाहतील, ते सगळं करतील, असं ते म्हणायचे. पण चार दिवस राहिले आणि मग कल्याण स्वामीला रात्री बोलवलं. पहा म्हण किती भयंकर आहे प्रसंग. रात्री बोलवलं, रात्री बोलवून सांगितलं की मी सांगतो ते लिही. कागद नाही, पेन नाही, पेन्सिल नाही, काही नाही, काही नाही. कल्याण स्वामींकडे त्यांनी दोनशे पाच मनाचे श्लोक सांगितले रात्रीतून.
बापरे!
काय दोन तास तीन तास लागले असेल, एक तास लागला असेल, त्यांचं त्यांना माहिती आहे. त्या ते मनाचे श्लोक जसेच्या तसे, हे फक्त लिहायची ॲक्टिंग करत होते, अंधार भडूक लिहायची ॲक्टिंग करत होते कल्याण स्वामी. आणि सकाळी स्वामी स्वामी हे सांगून झाल्यानंतर स्वामी झोपायला गेले, आराम करायला गेले त्यांच्या तळघरामध्ये. खाली खाली तुम्ही चाफळला गेलात का कधी?
नाही.
जा, खाली तळघर आहे, तळघरामध्ये ते तिथे त्या ध्यानस्थ बसायचे.
ओके.
आदिलशाहीचं शत्रू सैन्य आलं की ते खाली बसून जाय घ्यायचे, वरतून शिळा ओढून टाकायचे, तो पॅक बंद होऊन जायचा. असे ते खाली बसले आणि हे ह्यांनी रात्रभर जागून दोनशे पाचच्या दोनशे पाच सलग एका पाठोपाठ एक लिहून काढल्या. आणि समर्थांनी त्यांना सांगितलं की सकाळी आपले जेवढे शिष्य आहेत त्यांना बोलवा, त्यांना बोलवून हे मनाचे श्लोक त्याच्या प्रती करा, त्यांना वाचायला द्या आणि प्रत्येकाला पाच पाच जणांचा ग्रुप करा, दहा दहा जणांचा ग्रुप करा, समूह करा आणि तो प्रत्येक घरासमोर जाऊन हे मनाचे श्लोक वाचायला सांगा. प्रत्येकाला पाच पाच दहा दहा मनाचे श्लोक देऊन त्यांना वाचायला सांगा आणि शिदा गोळा करायला सांगा. हे मनाचे श्लोक त्यांनी वाचले प्रत्येक घराच्या समोर जाऊन. म्हणजे विशेष पहा, लिहिलेले नसताना कल्याण स्वामींचे तोंड दोनशे पाचच्या दोनशे पाच तोंडपाठ झाले होते.
तोंडपाठ होते.
आपल्याला सकाळी काय खाल्लं हे लक्षात राहत नाही, दोनशे पाच मनाचे श्लोक त्यांच्या लक्षात राहिले.
महान माणूस होते.
किती किती म्हणजे दिव्य आहे ते. आणि ते पाच श्लोक म्हणल्यानंतर इतका शिदा गोळा झाला की तो उत्सव होऊन अन्नदान उरलं. आणि मग जेव्हा राजांना कळालं मोहीवरून आल्यानंतर की आपण शिदा पाठवायचा विसरलो, त्यावेळेस स्वतः राजा समर्थांकडे आले आणि समर्थांना म्हणाले की अरे खूपच म्हणजे माझं चुकलं, मी तुम्हाला आधी पाठवायला पाहिजे होतं, पण तुम्ही कसं केलं? तर मग राजांनी सा समर्थांनी सांगितलं की म्हणे दोनशे पाच मनाचे श्लोक तयार केले आणि त्या त्याच्यामार्फत म्हणे शिदा गोळा झाला, काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे हे सांगताना सुद्धा भरून येतं अगदी.
बरोबर.
म्हणजे त्यांचं एवढं सत्व आहे, खूप सत्व आहे, खूप आहेत, जिवंत आहेत ते इथे. लोक ऐकत नाही हो, लोक काही पण कसे पण वागतात, कसंही वाग पावित्र्य राखत नाही.
बोललं की राग येतो, भांडायला येतात. आम्हाला रोज पूजा करताना रोज प्रचिती येते. एक दिवस खाडा जात नाही, एक दिवस. परवाचीच गोष्ट आहे, माझं मी तुम्हाला सांगितलं की माझं मेजर ऑपरेशन झालेलं आहे पाठीच्या मणक्याचं. मला खाली बसवत नाही, ते खाली इथे मांडी घालून बसवतात आणि पूजा करून घेतात.
पूजा करून घेतात.
तुम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाका, तुमचं काम कुठलंही अवघड काम असो ते होणार म्हणजे होणार म्हणजे होणारच. यांचं पावित्र्य राखायला पाहिजे. पावित्र्य राखलं जात नाही. पाठीमागून दोन गुहा आहेत, त्या दोन गुहा असं म्हणतात की त्या गुहा रांगेत रांगेत जायचं तर पुढे म्हणजे जवळजवळ चारशे पाचशे लोक बसतील एवढा मोठा दालन आहे
रायगड. हो.
असं म्हणतात, पण कोणाची हिंमत नाही होते जायची. हा दोन मिनिट.
ह्या बाजूने ना
हा, हे बघ ना, दोन्ही दोन आहेत आणि ओलावा आहे सगळं.
गिलावा आहे, त्याच्यामुळे नाही जात
हम्म. पण त्या काळात कोण गेले असतील ना त्या काळात?
वा वा वा.
शंभर टक्के, शंभर टक्के
प्रयत्न नाही ना केला अजून.
आणि माती पण दिसते त्याच्यामुळं ते पण.
गेले असतील. म्हणजे ह्याच्यावरूनच कळत आहे की त्या काळात महाराजांनी जावळी कशी जिंकली असेल. हा, काय हो दादा, त्या ह्याच्यावरूनच
हो, ते तर आहे.
तिथून आतमध्ये गेलं की फार मोठं पुढे दालन आहे बघा,
कळून येत आहे ना. आता हे म्हणतात चंद्रराव मोरे वरती बसले आणि त्यांच्या खाली महाराज चालले येऊन थांबले म्हणल्यावर काय?
हिंमत नाही अगदी सरपटच जावं लागतं. एखादा बाबा आला तर पळता पळता पण येणार नाही.
इथून आत जाऊ शकतो, नाही असं नाही.
जाऊ शकतो, आरामात जाऊ शकतो. कारण की इथं बघा ना, इथं पण गॅप दिसते.
टॉर्च
पण रिस्क घेऊ नका.
हं.
खाली हे जे दगड वगैरे असतात ते दगड उचकायचा पण प्रयत्न करू नका, कारण खाली विंचू आहे.
हां.
दंश झाला तर तुम्हाला म्हणजे खाली येईपर्यंत तुमचे हाल होतील. म्हणजे मी तुम्हाला सावध करतो
हं.
हो.
आणि हे तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही या जाऊन, इथे प्रसाद होईल, पण लवकर या.
हो हो, लवकर येतो आम्ही.
हा.
जास्तीत जास्त एक तासाच्या आत तुम्ही रिटर्न या.
जाऊन. हा.
हो, ठीक आहे, चालेल, लवकर येतो.
हां चालेल चालेल.
हो, इथूनच जायचं ना वर?
हो, जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रवी समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
या पायऱ्या चढूनच जा, काही अडचण नाही येणार तुम्हाला.
हो.
अशी बरं बरं.
मंदिर पाय वाटे, टाकी आहे पाण्याची. हा, तिथनं सरळ जा. वर जा हा, तिथं
चालेल.
मंदिराच्या दारात वर जायचं.
आमचं असतील गवारी.
बरं बरं, चालेल.
तिथं आहेत कोण नाही कोणतरी माणसं आहेत आमची.
हो चालेल, म्हणजे सांगणारं कोणी
चालतंय.
वाडा आहे वाडा,
कोणी आहे?
बरं, चालेल.
हो चालेल.
माझा वाडा आहे तिथं गवारी असतील आम्ही.
बरं बरं.
तुमचं आडनाव काय?
पोळ.
पोळ.
हा
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हा, जा. काय बघू.
तोच समोरचा रोड तो असेल.
हा,
तोच आहे.
चला आता काय.
हा.
मठाच्या जवळून वाट्याने वर येऊ शकतो, गाडी पण वर जाऊ शकते. पुन्हा आता गाडी घ्यायला दोघे गेलेत मागं आणि आम्ही तोपर्यंत चालत वरती चाललोय. गावकरी सांगत होते वाडा आहे, आता कसा पाहायला भेटेल माहीत नाही, पण स्वामींनी सांगितल्याप्रमाणे गावातल्या लोकांनी हा पूर्ण उकरून टाकलाय धनाच्या हव्यासापोटी. त्यामुळे आता कसा किती शिल्लक येतो पाहूया. कुठली ही समोरची
हा वरच्या टोकावरची त्या ती तिथेच आहेत.
गाडीनं काही अंतर पुढे गेल्यानंतर शेतात काम करणारे काका आम्हाला दिसले. त्यांनी दुरूनच हात करून वाड्याकडे जाण्याचा मार्ग आम्हाला सांगितला.
वाट इथून पण जाता येईल का?
पायवाट दाखव.
काही अंतर ते आमच्यासोबत चालतही पुढे आले.
असं नांगरल्या शेतीतून सरळ वरतीच चढायचं ना
नाही नाही नाही, सरळ इकडच्या खालच्या साईडला यायचं.
खालच्या बाजूला?
हम्म, खालच्या बाजूला अशी सपाटी जागा आहे, त्या सपाटी जागेवर थोडी इथून त्याच्यापर्यंत एवढी सपाटी जागा आहे.
हम्म. हां, तिथे आहे का?
हां, तिथून जरासं असं थोडंसे एक दहा दहा फूट किंवा बारा फूट एवढं वरती चढायचं आहे फक्त.
हां, नाही म्हणजे आम्ही चुकणार नाही ना, सापडून जाईल.
हा, वाडा सापडेल का नाही तेच नाही, पण वाटेल तिथं तिथपर्यंत जाल जाग्यावरती.
आले असते तुम्ही सर. चला चला, आता एवढा दोन मिनिट लागतील काका.
कारण आता एवढ्या वेळ आले
चला चला चला,
त्यांचं काम असते.
आम्ही पटपट, आम्ही काय थांबत नाही तिथं.
म्हणजे
थांबत नाही, एक पाच मिनिटं
थांबत नाही,
एक एक
लय झाले.
लगेच येणार आहे.
आम्ही फक्त दोन तीन फोटो काढतो आणि लगेच निघतो.
लगेच चला, दोन मिनिट लगेच येतो.
वाचून हा मोऱ्यांचा वाडा, हा मोऱ्यांच्या वाड्याचा
हा एवढाच भाग ना शिल्लक.
हो, एवढाच भाग. आता हे ह्याच्या दगडी आहेत ना.
तसं उतार आहे ना,
हा बघा, हा चौथर, हा चौथर आता आता ह्याच्यावरती गवत असल्यामुळं ते काय तेवढी ते नाही.
हम्म.
या चौथऱ्याच्या दगडी काय काय पडलेली आहेत खाली चौथऱ्यापर्यंत.
हा एवढाच भाग.
हो, एवढाच.
हा म्हणजे एवढाच, जास्त काही जागा नाही. ह्याच्या पलीकडे काय आणखी?
ह्याच्या पलीकडे काय नाही, काय नाही.
काहीच नाही.
ह्याच्या पलीकडे खालचा डोंगरच खाली लागला.
डायरेक्ट डोंगर संपतोय ना.
हम्म, म्हणजे डोंगराच्या कोपऱ्याला बांधलाय.
डोंगराच्या कोपऱ्याला खालून येणं
हे मात्र एवढ्या घडीव दगडी पाहायला मिळतात. हम्म, तिथं अजून किल्ला.
ते ते मे महिन्याच्या आसपास आला असतात ना, तर मग हे सर्व साफ झालेलं, मग एकदम चकाचक दिसलं असतं.
हम्म.
नंतर साफ होतं का हे?
हाय, हेच काय हे
म्हणजे साफसफाई करतो कोण का आपलं येऊन जाईल?
नाही नाही काही आहे. वनवा बिनवा गेला ना, हे जळून गेलं की पूर्ण हे गवत वगैरे काय असेल ते जळून जळून गेलं की मग बाकी सर्व हेच राहतं शिल्लक.
हां, वनवा नाही लावला पाहिजे शक्यतो.
अचानक कोण हे असे कोण आले, कोण
लागत असून असंच.
म्हणजे ते हा
काय बिडी पिणारा असतो, कोण सिगारेट पिणारा आहे, ते टाकले अचानक की झालं गे.
हम्म, हम्म.
वनव्यामुळं कितीतरी जीव नष्ट होतात, ते निसर्गाला नको येतो आणि जे
हो.
अं, मोर हा चंद्रगड किल्ला आहे ना, तो पण मोऱ्यांचाच आहे ना, तो पण असाच आहे.
हवं ते नष्ट होतं.
म्हणजे एवढा बारीक आहे ना, इकडे तिकडे थोडं सरकले की माणूस खालीच जाईल का काय अशी जागा आहे. आणि पाण्याच्या टाक्या पण कशा त्यांनी कोरल्यात, वर स्ट्रक्चर आहे आणि अशा उतरताला आहे ना खाली पार असं वेढा मारून उतरायला लागतं, त्याच्यात पाण्याच्या टाक्या कोरल्यात.
तीच कला होती ना पूर्वी.
एवढाच भाग फक्त. तटबंदी केवढी मोठी आहे याची.
तटबंदी लई मोठी ना.
हा जाड आहेत भिंती खूप.
बघ ना, इथनं तिथपर्यंत एवढी काही चेष्टा बिष्टा. म्हणजे हा चौथरा आहे, भिंत पाठीमागत असणार.
हम्म.
हो काय गडीव दगडी इथं एक आहे आणि इकडे एक आहे.
तो हा ही लाईनच आहे संपूर्ण तिथपर्यंत, अगदी त्या पुढच्या झाडापर्यंत असेल.
उन्हाळ्यात ही लाईन आहे अख्खी, ते आता दाट झाडामुळं काय कळत नाही. वरती यायला अवघड रस्ता आहे, नवख्या माणसाला काहीच कळणार नाही, त्याच्यामुळे गावातले कोण व्यक्ती सोबत असलं म्हणजेच हा वाडा बघता येईल. आणि काकांमुळे मदत झाली, आम्ही <laughs> त्यांना घेऊन आलो. ते काम करत होते शेतामध्ये आणि खूप वरपर्यंत आम्ही आलो, गाडी पण आणली होती. तुम्ही आणि काका तुमचं नाव?
अशोक गणपत गायकवाड.
अशोक गणपत गायकवाड आहेत, त्यांचे खूप धन्यवाद, त्यांच्यामुळे वाडा पाहता आला, नाहीतर आम्हाला पाहता आला नसता.
किंवा आमचा किती वेळ जास्त वेळ गेला असता ते सांगता पण आलं नाही असतं, की भरपूर वेळ गेला असता आमचा शोधण्यातच.
हां,
ते काम आमचं दहा ते पंधरा मिनिटात काकांमुळे झालेलं आहे.
आता ही कुणाची जहागिरी आहे का तशी, म्हणजे खाजगी किंवा कुणाच्या नावावर?
ही नावावरती तशी आमच्याच नावावरती ही शेती, ही शेतीच आमची आहे.
हां
ही खाली खालपासूनच हा नंबर आलेला आहे आमचा, आमच्याच नावावरती.
हां हां हां.
वाट झाली म्हणजे पुढच्या वेळी असे लोक आवर्जून अधिक न विचारता येतील.
हा. आणि करू आम्ही ते चाललं आमचे प्रयत्न इथे. बोर्ड
नाही आता एक एकदम काही एवढ्या गोष्टी होणार नाहीत.
बोर्ड बोर्ड ला सध्या बोर्ड लावायचं हे चाललंय. प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावून असे ठिकठिकाणी इथपर्यंत लोक पोचतील असा आम्ही प्रयत्न करतो.
हां, नक्कीच पुढच्या वेळी आता येऊ तेव्हा आम्हाला पाहायला भेटावं.
हां.
वाड्याच्या बाहेर आल्यानंतर त्यावेळचा काही नजारा असेल, पुढं हा डोंगर बघून कळतंय. वरंधा घाट आणि हा समोर वाडा. चंद्रगड किल्ला पाहिला असेल तर हा सुद्धा किल्ला म्हणजे हा वाडा सुद्धा तुम्हाला अंदाज येईल की चंद्रराव मोऱ्यांकडे जास्त मोठं दिमाग म्हणायला जरी नसला तरी सुद्धा तेवढ्यातल्या तेवढ्यात खूप काही वेगळंपणा होता.
या घळीत समर्थांनी दासबोध लिहिला. घळीतील धीरगंभीर आवाजातील कोसळणारा धबधबा, चंद्रराव मोऱ्यांच्या राजवाड्याचे अवशेष पाहून मठातील महाप्रसादाचा लाभ एकदा नक्की घ्यावा.